हे आपल्याला समजतंय. त्या दृष्टीने आपण आपली पावलं उचलली तर तुम्हाला तुमच्या गावामध्ये सुख म्हणजे व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. आत्तापर्यंत आपण कुठल्याही वेळी कुठल्याही कार्यकर्त्यानं एखादं काम त्याची अडचण सांगितलं तर आपण त्याला मदत करण्याचं काम आत्तापर्यंत केलं. असं कुणालाही आपण चुकीचं काय बोललोय, कुणावर रागावलोय असं अजिबात मला तर खात्री आहे की असं नाही करणार. कारण शेवटी कार्यकर्ता हा महत्वाचा विषय. कार्यकर्ता म्हणजे काय गंमत नव्हे. कार्यकर्ता हा आपल्याला मदत करणारा घटक आहे. नेतृत्व जे करतो त्याला मनापासून मदत करणारा घटक आहे, महत्वाचा घटक. त्याच्यावरच आपलं पुढचं भविष्य किंवा राजकारण चाललेलं असते. अशा दृष्टीने हा विषय महत्वाचा आहे. म्हणून उद्या समजा दादा निवडून येईल किंवा आधी काय सांगितलं नाही, तुम्ही का बोलला नाही असं माझ्यावर शब्द येऊ नये, म्हणून मी आपल्या पुढं उद्या होणारी घटना समोर ठेवली. आता आपण त्याच्यामधून काय मार्ग काढायचे, सगळ्यांनी निर्णय दिल्यामुळे योग्य मार्ग काढून एक वेळ साहेबांना भेटून आपण मार्ग काढू, एवढं आपल्याला मी स्पष्टपणाने सांगतो. आणि आपण आलात त्याबद्दल आपल्या मनापासून मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद. बरोबर आहे. अशा दृष्टीने आपण आलात. आतापर्यंत राजकारण हा विषय तसा सोपा नाही. राजकारण खूप अवघड विषय आहे. आपण प्रत्येकाला ग्रामपंचायत आहे, प्रत्येक ग्रामपंचायत लढवतो आपण, प्रत्येकाला अनुभव येतो, कसा त्रास होतो, काय करावं लागतोय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत. तरी सुद्धा आपल्याला त्यातून सुद्धा राजकारण करणं गरजच आहे, गरज आहे. जरी आपण म्हणलो राजकारण म्हणजे काय, आमचं काय, तर असं नाही. राजकारणाशिवाय चालता येत नाही, बोलता येत नाही, काय करता येत नाही. कारण काय असतंय, आपलं प्रपंच जरी धरला आपण झालं म्हणजे कसं आहे, उद्या जिल्हा परिषद ग्रामपंचायत निवडून समजा मी नाही सांगितलं तर चुकीचं होईल. म्हणून लोकांना सांगितले बाबा पुढं काय घडणार आहे हे तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. म्हणून मी केवळ आज खास बैठक बोलवली आणि जिल्हा परिषद पंचायत म्हणजे काय होणार हे सांगितलं. आता सगळ्यांनी आपल्याला होकार दिला असं हरकत नाही ना, सगळ्यांनी हात वर करून सांगितलं. आता तरी मी एक वेळ साहेबांना म्हणतोय की साहेबांना सांगायचं, स्पष्ट सांगायचं, नसेल तर आम्ही जाणार. काय झालं, झाकून लपून बोलायचं काय कारण? त्यासाठी आपल्या कानावर हा माझा उद्देश होता. कारण कसं आहे, आपल्याला आता तीन गट झाले बघ, त्याच्यामुळं आणखी जवळजवळ मला वाटतं दोन चार कार्यकर्त्यांना आणखी संधी मिळणार आणि येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं वातावरण पण आहे त्या दृष्टीने पण. म्हणून मी तुम्हाला अगोदर सावध केले की ही अशी परिस्थिती आहे वर. समजा ऐनवेळी मी काय बोललो नसतो, ऐनवेळी त्यांचा निर्णय आला असता तर आपण खूप अडचणीत सापडलो असतो. आता.